राज्यात मान्सूनने हजेरी लावल्यानंतर अवघ्या काही तासांत मुंबईने पुन्हा एकदा तिचं हंगामी राजधानीचं रूप दाखवलं. आज सकाळपासून सुरुवात झालेल्या जोरदार पावसामुळे सगळीकडे गोंधळ उडाला. मुंबईकरांच्या अपेक्षेप्रमाणे, हो अपेक्षेप्रमाणेच शहरातील सखल भाग जलमय झाले. बेस्ट बस अडकल्या, लोकल ट्रेन संथावल्या आणि ऑफिसकडे धावणारा सामान्य माणूस पावसाच्या थेंबांमध्ये अडकला. येलो अलर्ट जाहीर केला गेला होता, पण त्याआधीच मुंबई रस्तोरस्ती पाण्यात गारद झाली होती. एकेकाळी स्वप्नांची नगरी आज हळूहळू संघर्षाची राजधानी बनत चालली आहे. दोन हजार पंचवीस मध्येही केवळ दोन तासांच्या पावसात जेव्हा संपूर्ण शहर पाण्यात बुडतं, लोक चिखलात रेंगाळतात, लोकल बंद होते, रुग्णवाहिका उशिरा पोहोचतात, तेव्हा एकच प्रश्न उरतो, सरकार नक्की करतंय काय? राज्यात शिंदे फडणवीस पवार सरकार आणि तरीही सामान्य माणसाची कुचंबना काही थांबत नाही. कोट्यवधी रुपयांचे बजेट्स मंजूर होतात, टेंडर निघतात, मोठमोठ्या घोषणांची धुरफेक केली जाते, पण पायाखालची जमीन मात्र ओली चिंब चिखलाने भरलेली असते. एकीकडे मुंबई पाण्यात गुदमरते, तर दुसरीकडे बारामतीसह पश्चिम महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस, पंढरपूर, कान्हेरी परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. बारामतीत एका दिवसात तब्बल सात इंच पाऊस झाला, म्हणजे वर्षभराच्या निम्म्या पावसाचा मारा एका दिवसात. नीरा डावा कालवा फुटून पालखी महामार्ग जलमय झाला आणि वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. गावागावात घरात पाणी शिरलं, कांद्यांचं मोठं नुकसान झालं. अशा भीषण परिस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार पहाटेच बारामतीच्या पाहणी दौऱ्यावर गेले. शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर भिजलेला कांदा ठेवला आणि आपली हतबलता मांडली. कालव्याचा फुटलेला भाग, पूरग्रस्त शेती, घरांमध्ये साचलेलं पाणी यावर तातडीच्या उपाययोजना जाहीर झाल्या, पण पाणी गेलेली भिंत लगेचच उभी राहत नाही. काय ही शोकांतिका? या दोन्ही घटनांमध्ये एक साम्य आहे, व्यवस्था पुन्हा एकदा अपयशी ठरली आहे. मुंबईत ड्रेनेज व्यवस्था ढासाळलेली तर बारामतीत कालव्यांची निगा न राखलेली. सरासरी मान्सून मुंबईत दाखल होण्याची तारीख अकरा जून आहे, पण यंदा मान्सून सोळा दिवस आधीच मुंबईत दाखल झालाय. यंदा पहिल्यांदाच मान्सून लवकर धडकला. मान्सूनने मुंबई दाखल होण्याचा रेकॉर्ड मोडला. याआधी एकोणीसशे छप्पन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये एकोणतीस मे रोजी मुंबईत दाखल झाला होता. मात्र यंदा पहिल्यांदाच मान्सून मुंबईत लवकर धडकला आहे आणि पहिल्याच दिवशी आतापर्यंत सरासरी एकशे चाळीस पूर्णांक छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद राज्यात झाली आहे. कित्येक वर्षापासून मुंबईकर ऐकत आहेत की ड्रेनेज व्यवस्था सुधारतोय, नव्या टेक्नॉलॉजी वापरतोय, नाले सफाई झाली आहे, पण तेवढ्याच वर्षांपासून मुंबई दरवर्षी तुंबते. भर पावसात दगड उचलून साचलेलं पाणी मार्गी लावणाऱ्या सफाई कामगारांचीच खरी परीक्षा असते.
मुंबई महापालिकेने युद्ध पातळीवर काम सुरू आहे अशी पोस्ट टाकली खरी, पण प्रत्यक्षात कुठे कोण युद्ध करतंय याचा पत्ता नाही. पहिल्या चार तासात अंधेरी सबवे, हिंदमाता, परळ, दादर, कुर्ला, चेंबूर, सायन इथले रस्ते जलमय होतात. नागरिक भर रस्त्यात गाडीत अडकतात. काही जण पाण्यात पडून जीव गमावतात. काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने मोठा गाजावाजा करत मुंबई मेट्रो तीन अर्थात ॲक्वा लाईन सुरू केली होती. मात्र पहिल्याच पावसात अवघ्या काही तासांत भुयारी मेट्रोच्या स्थानकांची भयान अवस्था झाली आहे. आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे भुयारी मेट्रोच्या वरळी आचार्य अत्रे या स्थानकाची दुरावस्था झाली. मस्जिद बंदर रेल्वे स्थानकात तर वॉटर पार्क सारखं पाणी भरलंय. केम्स कॉर्नर ते मुकेश चौकाच्या दरम्यान रस्ता खचलाय. पश्चिम द्रुतगती मार्ग, एल बी एस मार्ग आणि पूर्व द्रुतगती मार्ग सर्वच रस्त्यांवर चिखल, पाणी आणि अडकलेल्या वाहनांची लांबच लांब रांग. कांजूरमार्ग, विक्रोळी, भांडूप आणि सायन परिसरात वाहतूक कोंडीचा नवा विक्रम नोंदवला जातोय. आणि त्याच वेळेस आपलं राज्य सरकार, खास करून नगर विकास खातं, जे मुंबईची श्वास आहे, ते कुठे आहेत? बुलेट ट्रेन, कोस्टल रोड आणि हजारो कोटींच्या इन्फ्रास्ट्रक्चर ड्रीम्सच्या घोषणा, पण दरवर्षी जून मध्ये ही मुंबई डुबतेच कशी? आणि आता तर अक्षरशः मे मध्येच. यंदा मान्सूनच्या पहिल्याच दिवशी जर मुंबईची अवस्था अशी असेल तर पुढचे तीन महिने काय होणार? प्रत्येक वेळी हवामान खातं अलर्ट देतं, पण त्याआधीच रस्ते जलमय होतात, म्हणजेच प्लॅनिंग फेल. ही परिस्थिती निसर्गाची नाही, ही व्यवस्थेची हार आहे. मुंबईतील नाले सफाई हा एक अखंड भ्रष्टाचारी कार्यक्रम बनलाय. प्रत्येक वर्षी कोट्यवधी रुपये खर्च होतात, पण नाले साफ होतात फक्त कागदावर. रिपोर्ट तयार होतात, पण कोणतंही ऑडिट नाही, जबाबदारी नाही. आणि नंतर येते दुहेरी तुंबई. एक म्हणजे नाले भरून वाहतात आणि दुसरी म्हणजे लोकांच्या नशिबाची तुंबई. सरकारी यंत्रणा, एम एम आर डी ए, पालिका, जलप्राधिकरण, पर्यावरण खाते सगळं जणू झोपलेलं. अनधिकृत बांधकाम, वसाहतींचा बेसुमार विस्तार, मोकळ्या भूखंडांवर राजकीय आशीर्वादाने उभ्या राहणाऱ्या इमारती, याचा जाब विचारणार तरी कोणाला? मुंबईतील लोकल ही शहराची लाईफलाईन, पण तीही दर पावसाळ्यात ठप्प होते. रेल्वे ट्रॅक पाण्याखाली जातो, स्टेशन ओलेचिंब होतात आणि प्रवासी अडकतात. एकीकडे धारावी, कुर्ला, गोवंडीमध्ये लोक अजूनही मोकळ्या गटारावर राहत आहेत. बारामती शेतकरी आपल्या भिजलेल्या कांद्यावर हंबरडा फोडतोय, तर दुसरीकडे बीकेसी लोअर परेलमध्ये बिझनेस क्लास लोकशाही मॉलमध्ये राजकारण करत बसते. मुंबईतले विरोधक सुद्धा फक्त ट्विटरवर टीका करतात, पण पावसाच्या दिवशी तेही घरात बसून चहा पित असतात.
हीच मुंबई जिच्यासाठी करोडो रुपये खर्च करून बुलेट ट्रेनचं स्वप्न दाखवलं जातं, पण शहरात पाणी साचू नये यासाठी सांडपाण्याचा योग्य निचरा करणारी व्यवस्था उभी करता येत नाही. हीच मुंबई जिथे जगातील महागडी इमारती उभ्या राहतात, पण झोपडपट्टीतील मुलं अजूनही मोकळ्या नाल्यात खेळतात. हीच मुंबई जिच्या नावावर राजकारण होतं, पण तिच्या गटाराचं झाकण लावायला पैसे नसतात. आणि मग प्रत्येक निवडणुकीआधी मुंबईला शांघाय बनवू, विकासाचं मॉडेल तयार करू, जलतरण सुविधा वाढवू, स्मार्ट सिटी प्रकल्प अशा घोषणा होतात, पण निवडणुकीनंतर तेच नेते गायब होतात. फक्त पावसाच्या दिवसांत पायात बूट घालून फोटो काढतात. मुंबईच्या नावाने सत्ता मिळवणारे, सत्ता मिळवून मुंबईला विसरणारे, हाच या शहराचा शाप आहे. नुकतीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाची पाहणी केली आहे. यातून पुढे काय निष्कर्ष निघतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या पावसानंतर सरकारने पुन्हा आश्वासनांची रांग लावली आहे आणि एका बाजूला विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात व्यस्त आहेत. यात हेळसांड होतीये ती मात्र सामान्य जनतेची. या आश्वासनांनंतर महायुतीची त्रिसूत्री पावसात होणारे राज्याचे हाल थांबवतील का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.